पण शेवटपर्यंत आज येईन शेवट पुढे आजी, दारत, आजी दारत दादा तर आजी दादाच ना लढायचा विषय वेळ येईल तेव्हा दादा बरोबरच लोकसभा निवडणुकीमध्ये महागेला इथे जोरदार फटका बसलेला होता त्यानंतर तुमची निवडणूक आता होणार आहे तुम्हाला काय वाटतं निवडणूक कुठे आपण कमी पडलो होतो कुठे मेहनत घ्यावी लागणार नाही कमी पडलो असं म्हणणार नाही लोकल ज्या उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटतं ना माझ्या गावचा माझ्या तालुक्यातला माझ्या विभागातला म्हणून लोक सहानुभूतीचा उद्रेक होत असतो हे मी स्वतः अनुभवलय मी लोकसभेला हरलो तर मी पुढेच होतो आपण म्हणलं होतं भाजपने आमची वस्तुस्थिती काय नाही त्यावेळेच मग फार मोठं त्याच पुस्तक तयार होत असत मी गेलो तादानपर तिथं गेल्यानंतर सगळे आम्ही सगळेजण होतो त्याच्यात मी एक एक दोन दोन एक एक दोन दोन कशासाठी निघून आली पण मी थांबल्यावर मला निघणं आणि मग त्याच्यातून सोडवणूक करून घेणं म्हणून मग काही ना काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खर रचला आणि त्याच्यातून शेफ साईड आलो परत समजूत घालावी लागणार तुम्हाला की काय ती चिंता नका करू तुम्ही कोणी चिंता करू पण मग काय तुमचं काय ठरलंय मी सांगतो ना ते माझं पोरग आहे मी त्याचा बाप आहे तो माझा बाप नाही तुमच्या बाहेर नाही काय शेटे साहेबांचा फोटो शेटे साहेबांनी तुम्ही केव्हाही विचारलं शेटे साहेबांनी विरोध केला माझा कुठं लावू नका असं कधीच सांगितलेलं नाही त्या त्या माणसाविषयी आपण जे गैरसमज करतो त्या माणसाचं मन एवढं मोठं आहे एवढं मोठं आहे तर त्यांना जिंकणं फार अवघड आहे ते माणूस कधीच पण मग निवडणुकीत त्यांची मदत होईल तुम्हाला एवढं फोटो मान नाही आता ते राजकारणातले माझे गुरु आहे बरोबर त्याच्यामुळं त्यांचं मन मी नाही ना जाणू शकत Oh. करतील नाही करतील सांगता येत नाही पण oh. तुमची तशी इच्छा आहे oh. इच्छा म्हणजे मी जर कामाचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी निवडून केलं पाहिजे सगळ्यांनी कामाचा असेल तर नसेल तर सहज मला निवडून द्यायला म्हणून कोणीच मदत नाही करू नाही नाही पण तुम्ही सरकार पक्षामध्ये आहात निधी मिळावा वेगवेगळ्या कारण तुम्ही सत्ताधारी पक्षात गेलात तरी तुम्हाला शेर्डे साहेबांसारख्या नेत्यांचे फोटो लावण्याची गरज का माझा फोटो आणि शेटे साहेबांचं नाव घेऊन उगीच गेट करू नका त्या माणसाचं मन मला माहित आहे ते कोणाला काय म्हणतील पण मी फोटो लावला तर मी आता हे हरिभाऊंचं नाव पहिलं घेत असतो कदाचित कोण घेत घेत नाही मला माहित नाही कारण जे मिळालंय मला हे तुमच्या समोर सुद्धा बोलायला जे बरोबर जागेवर जाऊन तिथवर पोचतो ते हरिभाऊंच कला आहे ते मी कधी नाव घेत असतो तसं त्याच्यानंतर राजकीय कामकाजातले कसं काम कस करावं कामाची पूर्वतयारी कधी करावी त्याला अडचणी येणार आहेत त्याच्यात काय बदल द्यावी हा त्यांचा एवढा वर्षाचा अनुभव त्याचा मला फायदा होतो आता इथे जरी समजा विकास आघाडी बरोबर आहे याचा अर्थ मी बोलत नाही त्यांच्या बरोबर किंवा मार्गदर्शन घेत नाही असं नाही ना परवा मी गेलो त्यांनी चीफ इंजिनिअर कडे सेकंड लिंक जे आहे मांजरपाड्याची पाडायची शेकंड ती त्यांनी माहिती घेतली होती मला सांगितलं एक दर असं असं करावं लागेल लिंक, लिंक, लिंक दोन मध्ये या पद्धतीचा बदल करावा लागेल त्यांचा अनुभव मला योग्यच वाटतो मी त्यांचं मार्गदर्शन थोडीशी जवळपास घोषणा तटकर साहेबांनी केलेली आहे मात्र आपल्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं मध्यंतरीच्या काळात आपले चिरंजीव हे शरद पवार गटाकडे मुलाखतीसाठी गेलेले होते नेमकी आपली आता पुढची भूमिका आहे पुढची भूमिका मी सकाळपासून ते सांगितलं बाबा त्याचा बाप आहे बरोबर मला बाप नव्हता पण तळावर राहून मी जनतेचं मु जिंकली जनता प्रवृत्त झाली त्याला करा ते करावं त्याचा मी समज घातला तू फक्त सत्कार करायला म्हणून गेला आणि डायरेक्ट उमेदवार डिक्लेअर केला तर त्याने सांगितलं नाही मला सगळ्यांनी मिळून तू कसा आला तू कसा आला ते म्हटलं तू तर जा म्हणून सत्कार करून पेटला जाणार होता तू कशात थांबायची होती तर तसं काही नाही आणि आज तो आज्ञाधारक आहे मी सुद्धा सगळ्यांचा काय तर माझं पूर्ण तस असेलच नाही बापला जाऊन जायचं आहे बरोबर जाणार नाही प्रतिक्रिया दिली बापच त्याचा एवढं डोके वाजा आहे तर तो माझ्या कडीभर जास्त असेल ना म्हणजे सांगायचं इकडं जायचं इकडं आम्ही तशी आतले आहोत ना हो हो त्याच्यामुळे लढायचं तो म्हणतो ना लढणार नाही असं जा पण मग आपण आमचीच आयडिया नाही अक्यालाच काय आयडिया कमी तो माझ्या बरोबरच असतो त्याच्यामुळं कुठं काय बोलावं कसं बोलावं आता त्या दिवशी अनेक लोकांनी मला फोन केले साहेब उमेदवारी तुमची हो त्याची हो काय व्हायचं इतका सुंदर बोलला त्याच मला मोठेपणा वाटला एक बाजूने जरी अडचण वाटली असेल तरी दुसऱ्या बाजूनं तो कुठंच वावगा बोलला नाही बोलणं एवढं तसं नंतरही तुमच्या समोर बोलणं एवढं सोपं आता नाही नाही ते नाही म्हणजे मी ऐकली ना माझे, माझे हो नारी नारी infinity, का गद्दार माझ्या वडिलांवर शिक्का मी आज ज्यावर अजून शिक्काच नाही आले गद्दार कधीच नाही आला तिसऱ्यांदा मी ज्या पद्धतीने चाललो आहे तर तिसऱ्यांदा इकडून तिकडून तिकडून इकडं तर मी गद्दार झालो असतो पहिला जिथं गेलो तिथं आतापर्यंत आहे भविष्यात सुद्धा तिथंच राहणार आहे गद्दारीचा काय विषयच